हॅलो, कोणीही उघाडे बोलणार नाही.
आपण आंदोलनाचं स्वरूप इथे घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी गोंधळ घालण्याचा कोणी प्रयत्न करू नका आणि आपल्या हातून कोणता चुकीचा प्रकार घडेल याची कोणाकडून होऊ नये याची सगळ्यांनी काळजी घ्या.
अचलपूर तालुक्यातील चंद्रभागा प्रकल्प, या प्रकल्पाअंतर्गत पुनर्वसन असदपूर, शहापूर, रंगारवासनी, येसुर्णा, रावळगाव असे अनेक गावं या प्रकल्पामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे आणि त्यांचा पुनर्वसन सुद्धा केला गेला. परंतु या माध्यमातून ज्या नदीकाठावरची घरं आहेत त्या नदीकाठांच्या घरं सुद्धा या पुनर्वसनमध्ये आल्या आहेत, परंतु काहींना सोडलं आणि काहींना धरलं. त्यामुळे शेतकऱ्यांची बिकट अवस्था झाली आहे आणि त्या नदीकाठावरचे जे गाव आहेत त्या गावातील अनेक नागरिकांचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघतो या पुनर्वसन याच नदीवर आहे, चंद्रभागा नदीवर, आणि या चंद्रभागा नदीवर पुनर्वसन झालेलं आहे. परंतु काहींच्या आता 30% जवळपास त्या प्रकल्पामध्ये पाऊस समाविष्ट करून घेतलेला आहे. त्यामुळं नदीकाठाच्या गावातील धोका निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नरेंद्र पडोळे यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि या ठिय्या आंदोलनाला अनेक शिवसैनिक इथं जमा झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि नेमका विषय काय हे जाणून घेण्यासाठी आपण शिवसेना जिल्हाप्रमुख नरेंद्र पडोळे यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. काय दादा, आज आपण ठिय्या आंदोलन केलं आहे नदीच्या काठावर आणि संपूर्ण आपण बघतो की पाऊस जलमय झालेला आहे आणि काय मागण्या आहेत तुमच्यावाल्या?
इथून 4 किलोमीटरवर चंद्रभागा प्रकल्प सांगवा बुजुर्ग येथे आहे आणि त्या प्रकल्पाचं काम पूर्ण झालं असे ते अधिकारी सांगतात. या संबंधामध्ये अनेक संघटनांनी आंदोलनं केली, अनेक लोकांनी तक्रारी दिल्या, परंतु त्या सगळ्या तक्रारी त्यांनी कचऱ्याच्या डब्यात फेकून दिल्यासारख्या केल्या आणि खऱ्या अर्थानं सर्वसाधारण जो गोरगरीब माणूस आहे तो त्यामध्ये खऱ्या अर्थानं भरडला गेला. आपण जर पाहतो तर हे सापन नदीपात्र आणि बाजूनं चंद्रभागा नदीपात्र, या दोन्ही पात्रावर ते एक तिथं सांगवा मेळावर एक बॅरेज बांधला गेला आणि त्या ठिकाणी हे पाणी अडवण्यात आलं. आता फक्त 16% पाणी त्यांनी अडवलं. 16 टक्क्यात अशी परिस्थिती निर्माण झाली की संपूर्ण गावाच्या लोकांच्या घरापर्यंत, पायऱ्यापर्यंत पाणी आलं. संपूर्ण शेतीचे रस्ते बंद झाले आणि यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार त्यामध्ये केला की असदपूरमध्ये पुनर्वसन जे लोकांचं केलं त्या क्षेत्रात ज्या शासकीय इमारती बांधायच्या असतात, रस्ते बांधायचे असतात, त्या ठिकाणी आजच जर तिथली ग्रामपंचायत भवन जर पाहिलं तर तिचे ते पोपळे पडून राहिले. माझं म्हणणं आहे की तुम्ही शासकीय इमारतीमध्ये भ्रष्टाचार केला, नाल्यामध्ये भ्रष्टाचार केला, सगळ्या गोष्टीत केला, परंतु पुनर्वसन करताना, शेती अधिग्रहण करत असताना त्यामध्ये सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार यांनी केला. आपण पाहतो आहे की नदी काठचा शेतकरी सोडून दिला, वरच्या शेतकऱ्याला त्याचा लाभ दिला. तुम्ही सांगा, वरच्या शेतकऱ्याच्या का त्या खालच्या नदीहून पाणी त्या शेतकऱ्याला सोडून वरून वळून त्यांना जाणार आहे का त्याला बाधित करण्यासाठी? असं तर होत नाही ना. तसंच घरांच्या बाबतीत झालं, खालचे घरं राहू दिले, वरचे घरं घेतले. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी फार मोठा भ्रष्टाचार, चिरीमिरी घेऊन हे कामं केलेले आहे. त्याचसाठी खऱ्या अर्थानं आजचा पहिला दिवस ठिय्या आंदोलनाचा आहे. उद्यापासून किंवा आज संध्याकाळपासून आंदोलनाची रूपरेषा बदलणार आहे. त्यात आज संध्याकाळचं आंदोलन आगळं वेगळं होणार आहे.
म्हणजे जल आंदोलन करणार आहे.
ते मी आता आंदोलनाची रूपरेषा तुम्हाला सांगणार नाही. वेळेवर जे आंदोलन आहेत ते आंदोलन या ठिकाणी होणार आहेत. शेवटी शेवट अधिकाऱ्यांना, त्या संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घातल्याशिवाय आणि त्यांना धारेवर धरल्याशिवाय आणि त्यांना बांधून या नदीत आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण सगळे प्रकल्पग्रस्त माझ्यासोबत आहेत, त्यांना सहारा देणं ही माझी जबाबदारी आहे. म्हणून मी एक शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचा जिल्हा प्रमुख म्हणून जनतेला न्याय देण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे.
आपली एक मागणी आहे की सरसकट पुनर्वसन व्हावं.
आमचं म्हणणं, पाणी अडवण्याला आमचा विरोध नाही. जो डॅम केला तो आमच्या या परिसरातल्या लोकांसाठी चांगलाच आहे, परंतु तो डॅम करत असताना जे तुम्ही सर्वेक्षण केलं, जो तुमचा त्या सर्वेक्षणातल्या जे घरं बाधित आहेत त्या लोकांना तुम्ही न्याय द्यायला पाहिजे. त्यांची घरं तुम्ही त्यामध्ये समाविष्ट करून त्यांचं पुनर्वसन करायला पाहिजे. ज्या लोकांची शेती पाण्याखाली आली, तुम्ही 10 गुंठे शेती त्याची घेतली, त्याची शेती बाधित झाली 2 एकर, मग 10 गुंठ्याचे त्याला पैसे दिले, बाकीचे पैसे कोण देणार? मग आज ही परिस्थिती आहे, 16% पाणी अडवल्यावर, 100% पाणी अडवल्यावर काय परिस्थिती होणार? बरं, 100% पाणी अडवल्यानंतर जर वरच्या धरणाचं पाणी 2007 सारखं सोडण्यात आलं तर काय परिस्थिती या भागात निर्माण होईल? 2007 मध्ये ज्या वेळेस पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळेस संपूर्ण गाव हे संपूर्ण या परिसरातली गावं पाण्यानं वेढली होती. लोकांचं अतिशय नुकसान झालं होतं, शेतीची नासधूस झाली होती, लोकांच्या घरांची पडझड झाली होती, घरांचं अन्नधान्य सगळं नेस्तनाबूत झालं होतं. मग त्यावर तुम्ही काय उपाययोजना करणार आहात? हे खरं तर त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला या मंडपामध्ये येऊन सांगायला पाहिजे की या धरणामुळं किती नुकसान आणि किती फायदा होणार आहे आणि या धरणाचं काम किती पूर्ण झालं आहे आणि किती अधिग्रहण राहिलं, भूसंपादन राहिलं आहे आणि किती पुनर्वसन बाकी आहे, याची खऱ्या अर्थानं माहिती त्यांनी आम्हाला या मंडपामध्ये येऊन द्यावी. जर 1 ते 2 दिवसात त्यांनी हा तोडगा काढला नाही तर या आंदोलनाची रूपरेषा बदलण्यात येणार आहे.
असदपूर पुनर्वसनाचा मुद्दा आता तापणार आहे आणि काही दिवसातच यामध्ये मोठं आंदोलन होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आज शिवसेनेचे नेते जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे आणि शिवसैनिक आणि गावकरी ज्यांची पुनर्वसनमध्ये जमीन गेलेली आहे, ज्यांचे घर गेलेले आहे, संपूर्ण पुनर्वसन जे बाधित लोक आहेत ते संपूर्ण या ठिकाणी आलेले आहेत आणि यांचा ठिय्या आंदोलन चालू आहे आणि या ठिय्या आंदोलना अधिकारी सुद्धा येथे येत आहेत, परंतु या जनतेचा आक्रोश पाहून मोठं आंदोलन इथे होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. आपल्यासोबत जे विभाग प्रमुख आहेत शिवसेनेचे, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल भाऊ, इतका मोठा उद्रेक आपल्याला पाहायला मिळत आहे आणि जे लोकांच्या जमिना गेलेल्या आहेत आणि काहींना पैसे मिळाले, काहींना मिळाले नाहीत, काय सांगाल या संदर्भात?
या जो प्रकल्प आहे चंद्रभागा प्रकल्प, याचा सर्वे करताना किंवा या ज्या लोकांचे नुकसान झालेलं आहे, ज्या लोकांचे काही बाजूच्या लोकांची शेती गेली, मधातला शेतकरी राहिला, इकडला शेतकरी राहिला, हा जो अधिकाऱ्यांनी कामचुकारपणा केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे गावातलं सुद्धा जे पुनर्वसन करायला पाहिजे होतं आधी, ते पुनर्वसन न करता 30% पाणी अडवण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला, जो प्रकल्पग्रस्ताचा त्यांनी पहिले मदत द्यायला पाहिजे होती, त्यांचं पुनर्वसन करायला पाहिजे होतं, शेतीवाल्यांचे रस्ते व्यवस्थित करायला पाहिजे होतं. आता मगाशी एक शेतकरी एक चर्चा करत असताना तो बोलला की माझं शेत इकडलं शेत गेलं, तिकडलं शेत गेलं, माझं मधातलं शेत उरलं, माझ्याकडे आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. आता त्या शेतकऱ्याने आत्महत्या करायची का सर्वे करणाऱ्या अधिकाऱ्यांना आत्महत्या करायला लावायची? माझं असं म्हणणं आहे की आधी सर्वे व्यवस्थित करायला पाहिजे होता, त्यांचा जाण्या येण्याचा मार्ग मोकळा करायला पाहिजे होता. आता थोडे थोडे शेती आहे शेतकऱ्यांकडे, कसे 2 एकराची शेती आहे, आधीच सरकारने शेतकऱ्याला जेरीस आणलेला आहे, भाव नाही, काही नाही, काही नाही. आणि त्याच्यात जर 2 एकरच्या शेतकीवाल्याचा जर रस्ता अडलेला असेल, त्याच्या शेतात जर जायला रस्ता नसेल, पाणी आलेलं असेल, त्याच्या शेतात पाणी घुसलेलं असेल, त्याने काय करायचं? आणि ह्या उद्रेक हा साधा होणार नाही. जेव्हा हे आंदोलन चिघळेल किंवा ह्या आंदोलना फोफावेल तेव्हा अधिकाऱ्यांना सामावणे मुश्किल होऊन जाईल. या अधिकाऱ्यांनी चिरीमिरी करून जे प्रयत्न केलेला आहे, कास्तकारांना न्याय दिलेला नाही, शेतकऱ्यांची शेती अधिग्रहण करायला पाहिजे होती ती केली नाही, आधीच पाणी अडवण्याचा प्रयत्न केला. आता त्यांच्या शेतात खत द्यायला रस्ता नाही, जायला रस्ता नाही, जनावर न्यायला रस्ता नाही, त्यांनी जायचं कुठं? अधिकाऱ्यांना असंख्य असे निवेदनं केलेले आहेत, परंतु मगर झोप असलेल्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारच्या पवित्रा घेतला नाही. त्यामुळं हा शिवसेनेने, उबाठा शिवसेनेने हे आंदोलन स्वीकारले आहे आणि हे आंदोलनाची तीव्रता याही पेक्षा भयानक होणार आहे.
आपण बघतो आहोत की चंद्रभागा प्रकल्प याच डॅमवर झालेला आहे आणि त्यासाठी संपूर्ण पाणी साठवलं गेलं आणि यामध्ये या पुनर्वसनामध्ये असदपूर, रंगारवासनी, शहापूर, रावळगाव, दोनोडा असे अनेक गावं या पुनर्वसनमध्ये गेलेले आहेत आणि काहींना पैसे मिळाले आणि काहींना नाही. परंतु ज्यांचे पुनर्वसन झालेले आहे त्याच्या पलीकडे जे 1-2 एकर जमीन आहे त्या जमिना सुद्धा या पाण्याखाली येत आहे. आणि नुकतेच या डॅममध्ये जवळपास 16% पाणी साठवणूक केली तर त्या डॅमच्या आणि त्या नदीपात्रात असलेला आसरा मातेचा मंदिर हा संपूर्ण डुबलेला आहे आणि 30 टक्क्याची अजून त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. 30% जर पाणी सोडला तर संपूर्ण गाव या पाण्याखाली येईल आणि त्यासाठी या जन आक्रोश मोर्चा आपल्याला पाहायला मिळत आहे. आजपासून त्यांचा ठिय्या आंदोलन झालेलं आहे आणि या ठिय्या आंदोलनाला संपूर्ण गावकरी आणि जे बाधित लोक आहेत ते सर्व शेतकरी आणि गावातील नागरिक इथं जमा झालेले आहेत आणि याचा आंदोलनाचा उद्रेक मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर वरिष्ठ संबंधित अधिकाऱ्यांनी यावर तोडगा काढावा. या प्रकल्पामध्ये जे पुनर्वसित झालेलं होतं त्यामध्ये त्यांनी ग्रामपंचायत आणि काही हे बांधलेलं आहे, परंतु ते सर्व भ्रष्टाचारामुळे ते त्यांचे बांधकाम केलेले पोपले सुद्धा पडत आहे. ते तो मुद्दा सुद्धा यामध्ये आहे आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा यांनी केलेली आहे आणि जे याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा, नाहीतर अन्यथा या पुनर्वसन जो डॅम बनत आहे त्याला आम्ही होऊ देणार नाही, असे सुद्धा नरेंद्र बडोडे यांनी म्हटलेले आहे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.